रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. अशा पद्धतीनं तुकोबा महाराजांना जी शिवरायांनी भेट पाठवलेली होती ती परत केली, हे आपण गेल्या भागात बघितलं. शिवाजीराजे आता पुण्याहून निघाले. बरोबर फक्त एकच सरदार होता. दोघेही घोड्यावर स्वार झाले. दौडत देहूला आले. चौकशी केली, तुकोबा लोहगावला गेल्याचं कळालं. तिथे तुकोबारायांचं रोज कीर्तन चालायचं. आणखी 7-8 दिवस काही ते परत येणार नाहीत हे कळाल्यावर महाराज सरदारासह स्वतः लोहगावला गेले. तुकोबांची चौकशी केली, त्यांच्या भेटीला गेले. तुकोबा एका मोठ्या घरी राहिले होते. महाराज आल्याचं घरमालकांना कळालं. ते लगबगीनं बाहेर आले. महाराजांना मुजरा केला, नमस्कार केला. त्यांना हाताला धरून घरात नेलं. तुकोबांना ते आल्याचं सांगितलं. महाराज आत गेले. तुकोबांना साष्टांग नमस्कार केला महाराजांनी. तुकोबा त्यांच्याकडे काही वेळ एकटक पाहत होते. रात्रीची जेवणं झाली. देवळात कीर्तनाची गर्दी जमत होती. अनेक भाविक देवळात जात होते. महाराज व बरोबरचा सरदार हेही कीर्तनाला जाणार होते. घर मालक जाणार होते. तुकोबा देवळात निघाले, तसे त्यांच्याबरोबर तेही निघाले. कीर्तन सुरू झालं. तासाभरानं रंगलं. तुकोबांची मधुर वाणी ऐकून सर्व भाविक, स्वतः महाराज डुलत होते. त्यांचं सारं लक्ष तुकोबांच्या उपदेशाकडे होते. लोहगावपासून जवळच चाकण हे गाव आहे. तिथे विजापूरच्या आदिलशहाचा सुभेदार राहत होता. आदिलशहाच्या मुलखाची सगळी व्यवस्था तो बघायचा. त्याला लोहगावमध्ये शिवाजी आलेत ही खबर मिळाली आणि आदिलशहा व शिवाजी महाराज यांचं भांडण तुम्हाला सांगाय नको. शिवबाचा राग वाटे आदिलशहाला, पण करणार काय, पकडायचं कसं, पकडणं मुश्किल होतं. सुभेदाराला ही आजची संधी म्हणजे अगदी दुधात साखर वाटली. शिवाजीला आज कसंही करून पकडायचंच असा त्यांनी निश्चय केला आणि विजापूरला घेऊन जायचं ठरवलं. विचार पक्का झाला. बरोबर दोन धीट हवालदार घेतले. 150पेक्षा अधिक सैन्य घेतले. घोडदौड करीत लोहगावला आला व त्यांनी देवळाला अख्ख्या वेढा दिला. भाविक देवळाबाहेर होते, त्यांना तो प्रकार समजला. देवळात कळवला लोकांनी, महाराजांच्या शिवबांच्या जीवाला धोका आहे. सगळे भयभीत झाले. काय करायचं? काही लोकांनी शिवबाला हळूच घरी न्यावं असा तुकोबांना सल्ला दिला. त्यांनी तसं करण्यास नकार दिला. उभ्या कीर्तनातून निघून जाणं त्यांना बरं वाटलं नाही. ते म्हणाले, चिंता करू नका, पांडुरंग जागा आहे माझा, तो सारं पाहिल, तुम्ही स्वस्थ राहा फक्त. मध्यरात्र झाली. कीर्तनातून दोन उमदे जवान देवळातून बाहेर पडले. भले धडधाकट, त्यातला एक अगदी शिवाजीसारखा व दुसरा साधा. दोघे बाहेर आले. समोर काही घोडी होती.
घोड्यावर बसणार इतक्या सुभेदाराच्या सैनिकात गलबला झाला. आला, पकडा, शिवाजी आला, पकडा पकडा पकडा, तो पहा समोर दिसतोय, घोड्याजवळ उभा आहे, पकडा लवकर, पकडा लवकर, नाहीतर वाऱ्यासारखा पळून जाईल. आदिलशहाच्या सरदारानं तो ओरडा ऐकला. इतरही सावध झाले. सरदार धावत पुढे आले व तो व काही सैनिक घोड्यावर बसले. देवळातून बाहेर पडलेले ते दोघे जवान घोड्यावर स्वार होऊन टाच मारली घोड्याला, पिसाटासारखे दौडत निघाले. आदिलशहाचा मुख्य सरदार, दोन हवालदार, 50-60 सैनिक त्यांच्या मागून पळत होते. जीव तोडून पळत होते, घोडी पिटाळत होते, पण त्या जवानांना मात्र ते गाठू शकत नव्हते. सारे श्रम वाया जात होते. खूप दूरवर गेले हो, पण त्या जवानांना गाठणं त्यांना जमलं नाही. रात्री कीर्तन संपलं. भाविकांच्या घोळक्यातून खरा शिवाजी व त्याचा सरदार तुकोबांच्या बरोबर घरी आले. शांतपणे झोपले. त्यांना हा प्रकार काही उमगलाच नव्हता. खूप दूर गेल्यावर शिवाजीसारख्या दिसणाऱ्याची व आदिलशहाच्या सरदाराची गाठ पडली. बाहेर अंधार होता. त्या अंधारात नीटसं दिसत नव्हतं. सकाळ झाली, प्रकाश पसरला. खानाचा सरदार नीट पाहू लागला, पण शिवाजीसारखा कोणीच दिसला नाही त्याला. दोन बलदंड जवानच त्याला समोर दिसत होते. खानाची पुरी फजिती झाली होती. सर्वांना घेऊन तो लोहगावला आला. तेथून चाकणला गेला. अगदी हात हलवीत मोकळा, अगदी फसगत झाली गड्याची. अगदी गडी काळा मीठ पडला होता. काय करावं कळत नव्हतं, कारण पांडुरंगानंच खरी हुलकावणी दिली होती. पांडुरंगानंच ताकद दाखवलेली होती. शिवबानी पुण्यात जाण्याची आज्ञा विचारली. तुकोबा म्हणाले, तसं जाऊ नका, दुपारचा प्रसाद घेऊन जा. महाराज थांबले. दुपारचा प्रसाद घेतला म्हणजे जेवले, तुकोबांचा आशीर्वाद घेतला आणि ते पुण्याकडं निघाले. घरी आल्यावर सारा प्रकार जिजाबाईंना सांगितला. जिजाऊंना खूप हसू आलं, नवल वाटलं. महाराजांना निरोप देताना तुकोबा म्हणाले, पांडुरंगा, जेथे जातो तेथे तू माझा सांगाती, चालविशी हाती धरून या, माझ्या राजाला बळ दे, माझ्या राजाला एवढं बळ दे. आणि त्यांचे डोळे पाण्यानं भरले होते. बोला पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा, लाईक करा, शेअर करा आणि जसं माझ्यावर चॅनलवरती प्रेम करता तसंच प्रेम करा आणि माझे नवनवीन व्हिडिओ सगळ्यांच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करा आणि आपला धर्म वाचवा गड्यांनो, आपला धर्म वाचवा.
जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.